नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महिला व बालविकास विभाग व ICDS विभागाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या सिरीजमधला हा आपला 22वा व्हिडिओ आहे. पहिले व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पाहून घ्या आणि चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला आणि प्रश्नांना. तर पहिला प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना कधी केली? ऑप्शन आहेत 1910, 1919, 1920, 1916. तर ऑप्शन क्रमांक 4 1916 हे उत्तर बरोबर आहे. रिकामी जागामध्ये महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा पुणे येथे सुरू केली. ऑप्शन आहेत 1819, 1840, 1848, 1858. तर ऑप्शन क्रमांक 3 1848 हे त्याचे अचूक उत्तर आहे. जगातील सर्वात पहिले बालसंगोपन केंद्र या देशात सुरू करण्यात आले. ऑप्शन आहेत अमेरिका, जपान, फ्रान्स, चीन. तर ऑप्शन क्रमांक 3 फ्रान्स हे त्याचे अचूक उत्तर आहे. यांनी नर्सरी स्कूल ही संकल्पना अस्तित्वात आणली. मार्ग्रेट, रोचेल मॅकमेलन, 1 आणि 2 दोन्ही, यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1 आणि 2 दोन्ही. किंडरगार्टन शाळेची उद्दिष्टे ओळखा. तर विधान पहिलं आहे, बालकांना शरीर सुदृढ करण्यास संधी देणे, बालकांचा सर्वांगीण विकास समृद्ध करणे, बालकांचा सामाजिक विकास घडविणे, बालकाला निसर्गापासून दूर नेणे. तर ऑप्शन आहेत ए, बी आणि सी, बी, सी आणि डी, ए, सी आणि डी, वरीलपैकी सर्व. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ए, बी आणि सी. एकात्मिक बाल विकास सेवा रिकामी जागा सालापासून अस्तित्वात आहे. 1970-71, 1999-2000, 1976-77, 2001-2.
तर ऑप्शन क्रमांक 3 1976-77 हे त्याचे अचूक उत्तर आहे. ताराबाई मोडक यांच्यावर खालीलपैकी कोणाचा प्रभाव होता? नारायणराव लोखंडे, गिजूभाई बधेका, सुभाषचंद्र बोस, स्वामी दयानंद सरस्वती. ऑप्शन क्रमांक 2 गिजूभाई बधेका हे त्याचे अचूक उत्तर आहे. गप्पा गोष्टी, प्रत्यक्ष कार्यातून शिक्षण, तांत्रिक व्यावसायिक शिक्षणाचा प्रसार यासाठी रिकामी जागा यांनी खूप परिश्रम घेतले. ऑप्शन आहेत सावित्रीबाई फुले, सुभाषचंद्र बोस, गिजूभाई बधेका, ताराबाई मोडक. तर ऑप्शन क्रमांक 4 ताराबाई मोडक हे त्याचे अचूक उत्तर आहे. कोसबाडच्या टेकड्यावरून हा ग्रंथ खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? सावित्रीबाई फुले, गिजूभाई बधेका, अनुताई वाघ, ताराबाई मोडक. तर ऑप्शन क्रमांक 3 अनुताई वाघ हे त्याचे उत्तर आहे. यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन आहेत सावित्रीबाई फुले, गिजूभाई बधेका, अनुताई वाघ, ताराबाई मोडक. तर याचे अचूक उत्तर आहे सावित्रीबाई फुले, जे की ऑप्शन क्रमांक 1 हे आहे. हा दिवस महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. 1 जानेवारी, 3 जानेवारी, 2 जानेवारी, 4 जानेवारी. ऑप्शन क्रमांक 2 3 जानेवारी. यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. महर्षी कर्वे, डॉक्टर पंजाबराव देशमुख, कर्मवीर भाऊराव पाटील यापैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 कर्मवीर भाऊराव पाटील हे त्याचे अचूक उत्तर आहे. रयत शिक्षण संस्थेचे ब्रीद वाक्य ओळखा. विद्या विनयन शोभते, प्राचीन शिक्षण हेच आपले ब्रीद, आधुनिक शिक्षण हेच आपले आमचे ब्रीद, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद.
स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे अचूक उत्तर असणार आहे. खालीलपैकी कोणत्या योजनेचे नाव बदलून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना असे करण्यात आले आहे? ऑप्शन आहेत मध्यान्ह भोजन कार्यक्रम, पोषण अभियान 2.0, पूरक पोषण आहार, मिशन वात्सल्य. याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मध्यान्ह भोजन कार्यक्रम. आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा केव्हा सुरू करण्यात आला? ऑप्शन आहेत 1995, 2022, 2005, 2011. तर ऑप्शन क्रमांक 3, 2005 हे त्याचे अचूक उत्तर आहे. राजमाता जिजाऊ मिशन अभियानाला कोणाकडून अर्थसहाय्य मिळते? वर्ल्ड बँक, राष्ट्रीय महिला कोष, UNICEF, Global Fund for Children. तर ऑप्शन क्रमांक 3, युनिसेफ हे त्याचे अचूक उत्तर आहे. खालीलपैकी कोणती योजना अनुसूचित क्षेत्रामध्ये गरोदर स्त्रिया व स्तनदा माता यांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या मुख्य उद्देशासाठी सुरू करण्यात आली? उज्ज्वला योजना, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, सुरक्षित मातृत्व कार्यक्रम, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना. नुकताच ई गव्हर्नन्स राष्ट्रीय पुरस्कार हा पोषण ट्रॅकर ॲपला मिळाला आहे. हे ॲप कोणत्या योजनेसाठी सुरू करण्यात आले? राष्ट्रीय पोषण अभियान, पूरक पोषण अभियान आहार, मध्यान्ह भोजन योजना, सक्षम अंगणवाडी कार्यक्रम. तर राष्ट्रीय पोषण अभियान हे त्याचे अचूक उत्तर आहे. आयुष्यमान भारत या योजनेचा शुभारंभ कोठून झाला? ऑप्शन्स आहेत त्रिपुरा, मिझोराम, रांची, आसाम. तर ऑप्शन क्रमांक 3, रांची हे त्याचे उत्तर आहे. कुपोषणाच्या संदर्भात खालीलपैकी कोणी आपले योगदान दिले? अण्णा हजारे, अभय बंग, मोहन धारिया, मेघा पाठक.
तर ऑप्शन क्रमांक 2 अभय बंग हे त्याचे अचूक उत्तर आहे. गलगंड नियंत्रण कार्यक्रम कोणत्या साली सुरू करण्यात आला आहे? 1956, 1961, 1962, 1965. ऑप्शन क्रमांक 3 1962 हे अचूक उत्तर असणार आहे. कुटुंब नियोजनाचे नाव बदलून कुटुंब कल्याण कार्यक्रम असे कोणत्या साली करण्यात आले आहे? 1975, 1978, 1980, 1982. तर 1978 साली कुटुंब नियोजनाचे नाव बदलून कुटुंब कल्याण कार्यक्रम करण्यात आले. भारतातील पहिली महिला डॉक्टर कोण? Irawati Karve, doctor Anandibai Joshi, doctor Anandibai Deshpande, doctor Anandibai Patwardhan. तर ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर आनंदीबाई जोशी हे त्याचे उत्तर आहे. राष्ट्रीय हिवताप निर्मूलन कार्यक्रम भारतात कोणत्या साली सुरू करण्यात आला? 1952, 1955, 1958, 1960. तर ऑप्शन क्रमांक 2 1955 हे त्याचे अचूक उत्तर आहे. DPT या त्रिगुणी लसीमध्ये कोणत्या लसीचा समावेश होत नाही? घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. म्हणजे DPT या त्रिगुणी लसीमध्ये घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात या तीन लसीचा समावेश असतो. रेटिनॉल हे रिकामी जागा या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे. तर ऑप्शन आहेत क, अ, ब, ड. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अ. मानवास दररोज किती ग्रॅम हिरव्या भाज्यांची आवश्यकता असते? ऑप्शन्स आहेत 50 ग्रॅम, 60 ग्रॅम, 100 ग्रॅम, 150 ग्रॅम. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 100 ग्रॅम. एक वर्षाच्या मुलास दररोज अंदाजे किती किलो कॅलरी ऊर्जेची गरज असते? ऑप्शन्स आहेत 500, 1000, 700 आणि ऑप्शन 4 1200.
तर 1 वर्षाच्या मुलास दररोज अंदाजे 1000 कॅलरीची गरज असते, जे की आहे ऑप्शन क्रमांक 2. मानवी शरीरात कॅल्शियमचे प्रमाण एकूण वजनाच्या किती टक्के असते? ऑप्शन आहेत 1 ते 3%, 1.5 ते 2%, 3 ते 5%, 4 ते 6%. तर मानवी शरीरात कॅल्शियमचे प्रमाण एकूण वजनाच्या 1.5 ते 2% असते. दूध तापविल्यामुळे त्यातील रिकामी जागा जीवनसत्व नष्ट होते. ऑप्शन आहेत अ, ब, ड आणि क. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 क. तर दूध तापविल्यामुळे जीवनसत्व क नष्ट होते. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.